मी सोनू माने, हिंदकेसरी तांबड्या हरण्याचा मालक. कालच्या झालेल्या 29 तारखेच्या मैदान बाबत मुख्यमंत्री केसरी याबद्दल थोडं बोलावं म्हणून मी लाईव्ह आलेलो आहे. तर जो निर्णय झालेला आहे मैदानचा, त्यामध्ये संदीपदादांनी जे काय सांगितले बक्षीस नको, हा निर्णय दादाने घेऊ शकत नाहीत. ॲक्च्युली या बैलाचा पार्टनर आमचा तांबडा हरण्या किंवा मी मालक सोनू माने, प्रकाश देवकुते, आम्ही दोघं आहे. त्यांनी थोडीशी विचारपूस करायला हवी होती, पण त्यांनी स्वतः डायरेक्ट जे निर्णय घेतला आहे तो त्यांच्यासाठी असेल. पण विषय असा आहे, दादानी झालेल्या मैदानात आमची कोणतीही चूक नसताना बैल भुजून रूटवरनं माणसांच्या पब्लिकमुळे भुजून थोडीफार टॉलीला घासूनच गेलेले आहेत, लांबून गेलेले नाही आहेत. तर असा जर कुठल्याही प्रकारचा आमच्यावर अन्याय होऊ नये. आम्ही गरीब घराण्यातून हा बैल सांभाळून रोज रोजगार करून बैल.